मैत्रिणींनो नमस्कार. तुम्ही बघू शकतात माझ्या मैत्रिणींनी पाणीपुरीचा स्टॉल लावलाय बघा. किती छान नियोजन केलंय, तुम्ही बघू शकता. किती छान नियोजन केले त्यांनी. आमच्या यूट्यूबला जाईन ना मग तुमचं यूट्यूब फॅमिली बघा ना. आमचे आमचे बीडचे आमचे बीडचे लोक पण फेमस आहेत <laughs> सगळ्या ह्याच्यात. बघू शकतात बघा किती छान लावलंय.
Mittu Mittu Mittu
ते काय म्हणते ते बघा, सँडविच ठेवलेत, काय काय नवीन पदार्थ आहेत. मला पण एवढे काय नाव येत नाहीत, पण तुम्ही बघू शकतात किती छान लावलं. चहा ठेवला स्पेशल, पाण्याची बॉटल, इतकं छान पद्धतीनं असं खूप सुंदर असं नियोजन केलेलं आहे त्यांनी. बघू शकता. हां, मकाचे कणीस पण उकडून ठेवलेले आहेत. लावली घ्या ना, घ्या. हे बघा बघा इकडे सगळे मसाले, लोणचं, पापड वगैरे. बीड आमचं फेमसच आहे सगळ्या ह्याच्यामध्ये. सगळे असे स्टॉल लावले. हो घ्या घ्या, आले आले.
पैसे दिले का त्यांनी? दिले दिले पोरींनी.
आम्हाला पाणीपुरी आवडती, आम्ही पाणीपुरी घेतली. माझ्या मैत्रिणीने घेतली, माझी मैत्रीण बनवून देते बघा सगळ्या. खूप छान निवेदन केलं त्यांनी, आम्हाला खूप आवडलं. या पाणीपुरी खायला तुम्ही सगळेजण.